छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडच्या Sakshi Kamble या तरुणीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेला आता एक महिना पूर्ण झाला, मात्र तिचे कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आता याच संदर्भात काल साक्षीच्या आईने उपमुख्यमंत्री Eknath Shindeंना पत्र लिहिलं होतं. यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shindeंनी पीडित मुलीच्या आईशी फोनवर संवाद साधलाय. नेमकं काय म्हणाले ते Eknath Shinde, पाहूयात.
हा ताई, नमस्कार नमस्कार.
हा.
मी अ, मला ते सगळी घटना कळली, मला ते समजलं.
हं.
नीलमताई पण तुमच्या संपर्कात आहे. नीलमताईंनी पण कॉन्टॅक्ट केला होता ना?
हो हो, बोलले बोलले भाऊ.
हा, आणि आमच्या ह्या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीता ताई.
हो हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही एसपी, जे बीड एसपी आणि धाराशिव एसपी, दोन्ही एसपींच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि आयजी शर्मा आहेत त्यांच्याशी बोललोय मी.
हं. हा हा हा.
तर याच्यावर अ, पूर्णपणे सिरियसली जेवढे कोणी लोक याच्या संबंधात असतील या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायच्या मी सूचना दिल्या.
हा हा.
आणि पुन्हा अ, जो, जो मुलगा अटक झाला, त्याला बेल झाला, त्याला अ, पुन्हा अपील अपिलात वरच्या कोर्टात पण जायला सांगितले.
Thank you भाऊ, मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा होती फक्त माझ्या ना.
हा, मी सांगितलं त्याचं. हा, जेवढे जेवढे लोक असतील याच्या संबंधात या आपल्या अ, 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 मुलीच्या आणि या तिच्या आत्महत्येमध्ये ज्यांचं ज्यांचा सहभाग किंवा ज्यांच्यामुळे झालंय एकालाही सोडायचं नाही आणि जे जामिनावर कोणी सुटलाय त्याला पण पुन्हा बेल कॅन्सल व्हावा म्हणून मी वरच्या कोर्टामध्ये देखील अपील करायला सांगितलंय.
हं, हं.
आणि आयजी साहेब स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून दोन्ही एसपींच्या बरोबर ते बोलून अ, त्याच्यावर पुढची कारवाई करतायत.
आणि सर, एक त्याची बहीण जी पोलीस आहे, मुंबई पोलीसमध्येच आहे, रेल्वे पोलीस, तिच्यावर आणखीन कसलीच कारवाई नाही झाली.
हा, नाही नाही, ते ते सगळं आपण जे कोणी असतील ना याच्यामध्ये ते सगळ्यांना कोणालाही सोडणार.
हा हा.
रेल्वे पोलीस आहेत का?
हो हो, रेल्वे पोलीस आहे आणि तिला आणखी कसलीच कारवाई झाली नाही.
हो हो.
तिचा सबूत दिलाय मी. मला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही तुमच्या भाचीला न्याय मिळवून द्यावा म्हणून.
नाही नाही, बिलकुल. मी मी काय सांगितलं आता एसपींना, दोन्ही एसपींना सांगितलंय, त्यांच्या आई आणि वडिलांकडून जे काही अधिकची माहिती आहे ती सगळी घ्या आणि वैयक्तिक त्यांना एसपीला सांगितले तुम्ही लक्ष घाला, आयजींना पण मी सांगितलंय आणि याच्यात काही कुठं अडचण आली मी प- त्यांच्याशी संपर्कामध्ये आहे आणि जे, जे कोणी दोषी असतील ते कोणालाही सोड सोडलं जाणार नाही.
आणि.